आपण पाहू शकाल दादाश्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक दिवसीय स्पर्धेचं आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. ते म्हणजे छत्रपती चषक दोन हजार तेवीस हे टायटल या स्पर्धेला देण्यात आलं. सन्माननीय लाडके व्यक्तिमत्व सागरदादा शिंदे, संस्थापक अध्यक्ष दादाश्री प्रतिष्ठान, तसेच समाजसेवक सुनीलजी मस्कर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्या या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आपण पाहत आहे.
Hello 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 check hello.
डोळ्यांचे पारणे फेडण्यासारखं या ठिकाणी आयोजन आणि नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. याची देही याची डोळा हा सुख सोहळा पाहण्यासारखा आपण पाहू शकाल. एक दैदिप्यमान आयोजन आपण पाहू शकाल. पाटणचे आठ संघ आणि जावलीचे आठ संघ अशा ठिकाणी संमिश्र मिश्रण असलेली एक दिवसीय स्पर्धा, सोळा संघांच्या या ठिकाणी सहभाग असलेली ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. स्पर्धा मानाची, सन्मानाची, प्रतिष्ठेची आपण पाहू शकाल. स्पर्धा दादाश्री प्रतिष्ठानची सन्मान्य संस्थापक अध्यक्ष सागरदादा शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित ही स्पर्धा श्रीमंत छत्रपती वीरप्रताप सिंह राजे उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त दादाश्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित आपण पाहतोय छत्रपती चषक दोन हजार तेवीस हे टायटल दिले गेले या स्पर्धेला. खऱ्या अर्थानं एक दिवसाचं हे आयोजन आणि दैदिप्यमान असं आयोजन आपल्याला पाहायला मिळते. भव्य दिव्याचं तुम्हाला ट्रॉफीज पाहायला मिळतील, ट्रॉफीज पाहायला मिळतात. या टायटलवरती कोण आज खरा ठरेल विजयाचा शिल्पकार, कोण ठरेल दावेदार, असे एक चांगलं आयोजन आणि नियोजन आपण पाहू शकाल. दादाश्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित छत्रपती चषक दोन हजार तेवीस एक भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आपल्या सर्वांच्या भेटीला इथे आपण पाहतोय. खेळपट्टीचं उद्घाटन आपण पाहायला मिळतंय. जय भवानी, जय शिवाजी. या ठिकाणी खेळपट्टीचं उद्घाटन आपण पाहिलं. खऱ्या अर्थानं बरेचसे मान्यवर मंडळी या स्पर्धेला आपली उपस्थिती लाभताना उद्घाटन प्रसंगी आठ पाटण तालुक्यातील संघ आणि जावली तालुक्यातील आठ संघ असं सोळा संघ आणि सोळा संघांच्या मधोमध आपण पाहू शकाल मल्लयुद्ध रंगेल आजच्या दिवसामध्ये आपण असं पाहतोय. छत्रपती चषक दोन हजार तेवीस हे टायटल या स्पर्धेला आपल्याला पाहायला मिळते. सातारा जिल्हा म्हटलं की मावळ्यांचा जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा जिल्हा म्हणजे सा सातारा जिल्हा. मुठभर मावळ्यांना संगतीला घेऊन ज्यांना मा जिजाऊंसाठी स्वराज्य निर्माण केलं आणि राजे तुम्ही होता म्हणून आमच्या मंदिरावर ती कळस आणि अंगणामध्ये तुळस आपण पाहू शकलात. राजे तुम्ही आहात म्हणून हा मावळा आजवर इथे आदरानं जागला. असं व्यक्तिमत्व अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं उद्घाटन सोहळा आपण पाहिला, प्रतिमेचं पूजन आपण पाहिलं, त्यानंतर खेळपट्टीचं उद्घाटन आणि त्याचबरोबर आजच्या दिवसातील पहिली मॅच संतोष भाऊ तोडकर साहेब यांचं देखील या स्पर्धेसाठी शुभागमन होणार आहे. त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणापासून हृदयाच्या स्पंदनातून मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. पहिली मॅच रंगेल या स्पर्धेमध्ये छत्रपती चषक दोन हजार तेवीस नवीवाडी विपक्ष गोपीदादा प्रतिष्ठान आचरेवाडी. दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी यावं.
नवीवाडी टीमचे कॅप्टन आणि गोपीदादा प्रतिष्ठान आचरेवाडी दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला विनंती आपण टॉससाठी यावं.
टॉस कोणाच्या हस्ते घेऊ?
तर नक्कीच आपण पाहतोय श्रीमंत छत्रपती वीर प्रताप सिंहराजे उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त दादाश्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित आपण पाहतोय छत्रपती चषक दोन हजार तेवीस एक दिवसीय स्पर्धेचं दैदिप्यमान असं आयोजन, टेनिस बॉल क्रिकेटची भव्य स्पर्धा आपण पाहतोय. याची देई याची डोळा सोहळा पाहण्यासारखा अविस्मरणीय, अलौकिक, अद्भुत असा क्षण आजच्या दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सोळा संघ भिडतील या स्पर्धेमध्ये. पाटण तालुक्यातील आठ दिग्गज संघ, जावली तालुक्यातील आठ दिग्गज संघ आणि त्याच्यामधून कोण ठरेल छत्रपती चषक दोन हजार तेवीसचा विजेता संघ. चला टॉस केली जाईल.
उपस्थित सगळ्यांची नाव घ्या. गोपीदादा सूर्यवंशी,
सन्मान्य गोपीदादा सूर्यवंशी, संदीपजी मोरे,
परत आपलं मस्करांचं नाव घ्या,
सुनीलदादा मस्कर, सागरदादा शिंदे, अतुल माने आणि मस्कर साहेब.
अतुल माने, मस्कर साहेब.
बरीचशी मान्यवर मंडळी या स्पर्धेला उद्घाटन सोहळ्याला उपस्थित आहे. त्या सर्वांचं मनाच्या अंतःकरणापासून हृदयाच्या स्पंदनातून मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आगतम स्वागतम आणि सुस्वागतम, मोस्ट welcome. इथे सर्वांचं स्वागत केलं जाईल मनाच्या अंतःकरणापासून हृदयाच्या स्पंदनातून. नाणेफेक केली जाते. सन्माननीय सुनीलदादा मस्कर यांना विनंती करतो आपण या ठिकाणी नाणेफेक करावी. नवीवाडी टीमचे कॅप्टन आणि गोपीदादा प्रतिष्ठान आचरेवाडी दोन्ही टीमच्या कॅप्टनना विनंती यावा आपण समोर. नवीवाडी टीमचे कॅप्टन,
उगरली
सर्व मान्यवर मंडळीचं पुन्हा एकदा मनाच्या अंतःकरणापासून आपण पाहतोय
गोपीदादा सूर्यवंशी आणि संदीप मोरे,
गोपीदादा सूर्यवंशी, संदीपजी मोरे,
पाटील साहेब आणि मस्कर साहेब.
सन्माननीय सुनीलदादा मस्कर पाटील साहेब आपण पाहतोय. टॉस जिंकलाय, आपला निर्णय कळवायचा आहे. लागलीच आपण या ठिकाणी क्षेत्ररक्षण लावून घ्या. वेळ आपल्याकडे अपुरी आहे. नंतर मात्र आपण पाहू शकाल क्रिकेटचं रणसंग्राम, क्रिकेटचं मल्लयुद्ध, क्रिकेटचं द्वंद्व, क्रिकेटची झुंज. छत्रपती चषक ट्वेंटी ट्वेंटी थ्री इथे कोण ठरेल या टायटलचा विजेता? पहिली मॅच रंगेल ते मात्र नवीवाडी विपक्ष गोपीदादा प्रतिष्ठान आचरेवाडी टीम. इथे मात्र संघर्ष सुरू होईल. आज सकाळच्या सत्रामध्ये पहिली मॅच रंगेल आणि या टायटलचा मानकरी कोण ठरेल, येणारा काळ, येणारा वेळ, येणारा क्षण सांगून जाईल. छत्रपती चषक दोन हजार तेवीस आपण पाहतोय. एक दैदिप्यमान आयोजन आणि नियोजन आपण पाहू शकाल. चमचमत्या ट्रॉफ्या तुम्हाला पाहायला मिळतील या स्पर्धेमध्ये.
क्रिकेटचं रणसंकंदन इथे मात्र सुरू होईल पहिल्या मॅचमध्ये. नबीवाडी विपक्ष गोपीदादा प्रतिष्ठान आचरेवाडी या दोन टीमच्या माध्यमातून.
तुमच्या ह्याच्यात कोणाच्या तरी बघा ना.
त्या फोर व्हीलर्स आहेत त्या बाजूला काढल्या तर बरं होईल, चेंडू वगैरे लागून डॅमेज होण्याची शक्यता आहे. आणि मोटरसायकल देखील बाजूला घ्या, टू व्हीलरसुद्धा, कारण चेंडू वगैरे लागून तुमचंच नुकसान होईल.
नवी वाडी जिंकली वाटतं. नवी वाडी जिंकली ना? नवी वाडी टीम जिंकली ना टॉस? ठीक आहे, चल कळेल नंतर.
दोन्ही टीम्स ट्वेल्थ प्लेअर येऊ द्या. नवीवाडी टीमचा ट्वेल्थ प्लेअर आणि दुसऱ्या बाजूला गोपीदादा प्रतिष्ठान आचरेवाडी टीमचा ट्वेल्थ मॅन येऊ द्या. चला जास्त वेळ घेऊ नका. पंचांना माझी विनंती असेल आपण मैदानाचा ताबा घ्या, अगोदरच खूप उशीर झालाय.